नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK भूमेशमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आत्ता थोड्या दिवसाआधीपासून हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये चालू होतं आणि हिवाळी अधिवेशन चालू असताना असं वाटत होतं की ज्या काही महायुती सरकारकडून किंवा महायुतीकडून ज्या काही घोषणा केल्या होत्या किंवा ज्या काही जाहीरनाम्यामध्ये ज्या काही गोष्टी टाकल्या होत्या त्याच्यावरती निश्चितच काम केलं जाईल आणि किमान शेतकऱ्यांसाठी एक थोडीशी तरी का होईना आनंदाची एक बातमी मिळेल असं वाटत होतं. त्यासोबतच ज्या काही प्रलंबित चालत असलेले जे काही प्रकल्प आहेत त्याच्यावरती सुद्धा काहीतरी तोडगा होईल यावरती चर्चा कदाचित होऊ शकते असं वाटत होतं. परंतु नेमकं झालं काय, काहीतरी वेगळंच. तर आपण याच विषयावरती आज आपण बोलणार आहोत. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि मी तुम्हाला ते सांगतो. मित्रांनो, हिवाळी अधिवेशन हे नागपूरला दरवर्षीप्रमाणे नित्यनियमानं त्या ठिकाणी राहते. त्याला सुद्धा एक मिस्ट्री आहे की हिवाळी अधिवेशन हे नागपूरलाच का आणि पावसाळी अधिवेशन हे मुंबईलाच का, याचा सुद्धा एक वेगळा एक टॉपिक आहे, त्याच्यावरती आपण बोलणारच एखाद्या दिवशी. पण आत्ता मुद्द्याचं हे आहे की हिवाळी अधिवेशन जे कमीत कमी दिवसामध्ये संपवलं गेलं, जेणेकरून किंवा जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते मांडले गेले जाऊ नयेत किंवा महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते त्याच्यावरती कोणी काही बोललं जाऊ नयेत असा एक कॉन्सेप्ट असू शकतो. दुसरी गोष्ट अशी की खातेवाटप झालं, खातेवाटप झाल्यानंतर हिवाळी अधिवेशनाचा फार असा टप्पा त्या खातेवाटपानंतर त्या ठिकाणी मिळालेला नाही. दुसरं असं की जे जाहीरनाम्यामध्ये, महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये ज्या काही गोष्टी टाकल्या होत्या त्यामध्ये टाकलेल्या असताना किंवा जसं सरसकट कर्जमाफी असेल हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. त्यासोबतच लाडक्या बहीण योजनेबद्दलच्या ह्याच्या काही गोष्टी होत्या आणि बऱ्याच गोष्टी होत्या. तर त्यामध्ये किंवा जी सरसकट कर्जमाफी हा सर्वात महत्त्वाचा आणि मेन मुद्दा आणि महत्त्वाची गोष्ट होती किंवा जे प्रत्येक शेतकऱ्याचा सातबारा कोरा होणार हे निश्चितच. परंतु यावरती कुठल्याही पद्धतीचं कोणत्या विरोधकांकडून किंवा जे राजकीय सत्ताधारी आहेत त्यांच्याकडून सुद्धा कुठल्या पद्धतीचा याच्यावरती पुरावा केला गेला नाही किंवा बोलल्या गेलं नाही. पण शेवटच्या दिवशी शेवटच्या वेळेला विरोधकांकडून नाना पटोले जे आहेत त्यांनी विचारलं की सरसकट जी कर्जमाफी तुम्ही बोलले, तुमच्या जाहीरनाम्यामध्ये टाकले, मला आठवतंय, तर त्याच्याबद्दल काय? आणि सोबतच पुन्हा सुरजागडचं जे प्रकल्प आहे त्यावरती सोबतच त्यांनी विचारलं की जो नदीजोड प्रकल्प आहे तर नदीजोड प्रकल्प करत असताना ज्या ठिकाणचा पाणी घेऊन जात आहे तर त्या ठिकाणच्या जिल्ह्यांना वंचित ठेवल्या जाणार नाही याच्यावरती सुद्धा. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे जो नदीजोड प्रकल्प आहे. तर हे काहीसे जे प्रकल्प आहेत त्याच्यावरती काम करणार हे सरकार हे निश्चितच आहे. परंतु जिथं आपण सरकारचं सरसकट कर्जमाफी ज्यावेळेस विचारल्या गेली त्यावेळेस देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांनी उत्तर देताना सांगितलं की आपण ज्या काही जाहीरनाम्यामध्ये ज्या काही गोष्टी बोलल्या आहोत, जाहीरनाम्यामध्ये ज्या काही गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत त्या प्रत्येक गोष्टी केल्या जातील आणि त्यावरती आपली सरकार काम करेल आणि काम करत आहे.
तर ज्या ज्या गोष्टी टाकल्या त्या त्या गोष्टी निश्चितच पूर्ण केल्या जातील. याच्यात असं किंवा ज्या काही सरसकट कर्जमाफी आहे ते कधी होणार आहे नाही माहिती, कशी होणार आहे नाही माहिती, किती दिवसात होणार आहे नाही माहिती, फक्त होणार आहे. कधी होणार आहे सगळी उडवाउडवीची उत्तर आहे त्या ठिकाणी. परंतु ज्यावेळेस विरोधकांकडून ज्यावेळेस विचारलं गेलं की मार्चपर्यंत हे झालं पाहिजे, परंतु मार्च नाही, मे नाही ना जून नाही, कधी होईल नाही माहिती, फक्त होईल एवढं माहिती आहे. मग यांनी जर का 2-3 वर्ष लावले, चौथ्या तिसऱ्या वर्षी घोषणा करतील, चौथ्या वर्षी कर्जमाफी देतील, पाचव्या वर्षीपर्यंत होऊन जाऊ द्या आणि मग पुन्हा निवडणूक द्या आम्हाला, आम्ही तुमची कर्जमाफी केलो. असं जर का झालं तर हा कुठंतरी तुमच्यासोबत, तुमच्या मतदारांसोबत, तुमच्या मतांसोबत केलेला हा एक गेम असेल आणि तुमच्या कानाखाली वाजवलेला एक दणदण आवाज असेल. दुसरी गोष्ट अशी की जो सुरजागडचा प्रकल्प आहे, सुरजागडच्या ज्या ठिकाणी त्यांनी बोलतात की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय बोलतात की बा <clears throat> Gadchiroli जिल्ह्यामध्ये एवढी संपत्ती आहे त्या ठिकाणी, एवढं खनिज आहे की 40 वर्ष देशातल्या अर्ध्या अधिक कंपन्यांना पुरवू शकेल एवढं प्रोडक्शन त्या ठिकाणी होऊ शकते. मग काय तुमची काय मालगुजारी आहे का तिथून फक्त घेऊन जायची? हां, फक्त घेऊन जायचं, गडचिरोली जिल्ह्याला किंवा विदर्भाला काहीच नाही द्यायचं, हे मालगुजारी चालू आहे आत्ता सध्या तरी, असं मला तरी वाटतं. याच्यावरती आपण व्यवस्थित आणि पद्धतशीरपणे एक व्हिडिओ याच्यावरती सुद्धा बनवणारच आहोत आणि याच्यावरती आपण बोलणार आहोत. फक्त त्या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्याची लूटमार होत आहे आणि गडचिरोलीच्या लोकांवरती, तिथल्या स्थानिक लोकांवरती अन्याय होत आहे, निश्चितच अन्याय होत आहे. कारण की त्या ठिकाणी जेव्हा सुरजागडचा प्रकल्प चालू झाला, कित्येक लोकांचे त्या ठिकाणी काय काय गेली, संपत्ती गेली, शेती गेली, जीव गेलं, काय काय गेलं ते गडचिरोलीलाच माहिती आहे. काय काय गमावून बसताय गडचिरोली आज फक्त गडचिरोलीलाच माहिती आहे की थोड्याशा तुमच्या संपत्तीसाठी, खनिज संपत्तीसाठी त्या ठिकाणची जल, जमीन, जंगल खराब करतायत. हे कुठेतरी विसरता कामा नये, कारण की मी स्वतः गडचिरोलीमध्ये राहिलोय आणि ह्या गोष्टी ह्या समजून घेतलेल्या आहेत. तिसरं होतं की नदीजोड प्रकल्प, त्याच्यावरती तेही होणार आणि त्यांनी आश्वासन दिलं आहे, कशा पद्धतीने करतील ते निश्चितच आपण पुढे पाहणार आहोत. आणि समजा स्थानिक जिल्ह्यांवरती जर का अन्याय होताना दिसला तर आपण निश्चितच बोलणार, ते बिलकुल सोडणार नाही आणि बोलणारच आहोत आपण. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल आणि तुमची सरसकट कर्जमाफी होणार की नाही होणार, काय वाटतं तुम्हाला? आणि जे आपले राज्याचे कृषी मंत्री नवीन जे बनले आहेत त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटते? काय खरंच कृषी मंत्री म्हणून काम करतील की दलबदलूसारखे काम करतील? कारण की त्यांचा सुद्धा इतिहास तशाच पद्धतीचा आहे. शिवसेनेतून काँग्रेसमध्ये, काँग्रेसमधून राष्ट्रवादीमध्ये, राष्ट्रवादीमधून पुन्हा फुटणाऱ्या राष्ट्रवादीमध्ये, तेथून परत शिवसेनेमध्ये, अशा पद्धतीचा त्यांचा जो इतिहास आहे हा एक खूप दलबदलूसारखा इतिहास आहे. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल नक्की तेवढं कमेंट करून सांगा. आणि सरसकट कर्जमाफी कधीपर्यंत होऊ शकते आणि आपण यावरती पुन्हा काय करू शकतो, निश्चितच आपण आपल्या पद्धतीनं पूर्ण प्रयत्न करत आहोत. तर व्हिडिओ आपली जर का आवडत असतील तर नक्की लाईक करायला तेवढं विसरू नका आणि इतरांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून ही माहिती दुसऱ्यांना सुद्धा भेटू शकेल, मिळू शकेल. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.